16 वर्षे 7 महिने वय असलेल्या अल्पवयीन युवतीस फूस लावून पळवून नेल्याची घटना भडगाव तालुक्यातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशन येथे आईच्या फिर्यादीवरून दिनांक 24 डिसेंबर रोजी एका संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील एका गावात 16 वर्षे 7 महिने वय असलेली, रंग गोरा, उंची 5 फूट, चेहरा गोल, केस काळे, अंगात लाल पिवळ्या पांढऱ्या रंगाचा टॉप, पायजामा काळ्या रंगाचा तर सँडल राखाडी रंगाची असे वर्ण असलेल्या अल्पवयीन युवतीस दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजताचे सुमारास त्याच गावातील एका युवकाने फूस लावून पळवून नेले म्हणून युवतीच्या आईच्या फिर्यादीवरून संशयित रवींद्र नामक तरुणाविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार हिरालाल पाटील हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.